लक्ष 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 लक्ष.
नाशिक मर्चंट बँकेला सहकारातून खाजगीकरणाकडे नेण्याचा चुकीचा घाट काही संचालकांनी घातला आहे. यासाठी वीस सप्टेंबर रोजी शनिवारी सकाळी अकरा वाजता सातपूर नाशिक मर्चंट मुख्य शाखेत होणार असून या सर्वसाधारण सभेत मोठ्या संख्येने नाशिक मर्चंट बँकेच्या सर्व सभासदांनी उपस्थित राहून सहकार लुप्त करणाऱ्या संचालकांना निषेध दर्शवण्यासाठी व छोट्या मोठ्या व्यापाऱ्यांना कर्ज देणाऱ्या बँकेला खाजगी बँक करू पाहणाऱ्या कटाला निषेध दर्शवण्यासाठी सर्व सभासदांनी आपलं सभासदत्व वाचवावं आणि सहकाराची बँक म्हणून नामको कायम राहण्यासाठी उपस्थित राहावे, अशी विनंती नगरसेवक गजानन नाना शेलार, ज्येष्ठ सभासद डॉक्टर श्रीधर व्यवहारे, सामाजिक कार्यकर्ते समीर शेटे, श्री भोगे, श्री संदीप भवर, प्रवीण नांगरे, कृष्णाजी बागुल, संजयजी मंडलिक, अक्षय कलंत्री, कौशल वाखारकर, पुष्कर भंडारी आणि सर्व सभासद उपस्थित होते.
नामको वाचवा, नामको वाचवा, नामको वाचवा. दडपशाही नहीं चलेगी, नहीं चलेगी, नहीं चलेगी. दडपशाही नहीं चलेगी, नहीं चलेगी, नहीं चलेगी.
नमस्कार. नाशिक मर्चंट कोऑपरेटिव्ह बँकेचं खाजगीकरणाकडं नेण्याचे उद्देश या संचालक मंडळांचा आहे. मुळामध्ये त्यांना जे खाजगीकरणामध्ये नेण्यासाठी ज्या सल्लागारांनी सल्ला दिला तो चुकीचा दिला, त्यामुळे त्यांनी तो विषय विषय पत्रिकेमध्ये टाकला. खरं तर विषय पत्रिकेमध्ये टाकण्याच्या अगोदर सर्व सभासदांना जसं इतिवृत्त त्यांनी आम्हाला पाठवलं तसं इतिवृत्त सर्व सभासदांना त्यांनी पाठवायला पाहिजे होतं आणि प्रत्येकाला त्याचा अभ्यास करता आला असता. परंतु या ठिकाणावर त्यांनी खाजगीकरणाचा विषय हा केवळ त्यांचं संचालक पद शाबूत राहावं या दृष्टिकोनातून हा विषय ठेवलेला आहे. आज जर का त्यांच्यापैकी तीन संचालक सोडून कोणाला विचारलं खाजगीकरण म्हणजे काय, तर त्यांना सांगता येणार नाही. आणि त्यांच्यातले काही संचालक मला भेटले आणि ते म्हणता हा विषय चुकीचा आहे, खरं हा विषय आणायला नव्हता पाहिजे. मुळात ही संस्था जी आहे कोऑपरेटिव्ह सोसायटी सोसायटी होती, कोऑपरेटिव्ह होती, नंतर शेड्यूल बँक झाली आणि आज म्हणजे खरं तर जे काही जुने ज्यांनी ही बँक निर्माण केलेली त्यांना किती मोठ्या यातना होत असतील याचा जर का विचार केला तर यांनी जो विषय घेतलेला तो चुकीच्या पद्धतीने घेतलेला आहे. आजपर्यंत महाराष्ट्रामध्ये एकही कोऑपरेटिव्हमधून त्या खाजगी खाजगीकरणाच्या साठी गेलेलं नाही, महाराष्ट्रामध्ये नाही आणि भारतामध्ये सुद्धा नाही. जी एक बँक गेलेली होती ती आता गॅसवर आहे, अशी परिस्थिती त्यांची आहे. तर मी संचालक सर्व सभासदांना विनंती करीन का भावनेच्या भरात वाहत जाऊन या ठिकाणी आपलं सभासदत्व या बँकेतलं रद्द करून घेऊ नका. मुळामध्ये जर का खाजगीकरण झालं तर आपले अधिकार संपूर्णपणे संपुष्टात येतील. या ठिकाणी केवळ संचालकाचे आपण समर्थक आहोत म्हणून जर का त्यांना मदत करण्याच्या दृष्टिकोनातून त्या ठिकाणी गेलात आणि जर का त्यांच्या होला हो भरत गेले तर यामुळे बँकेचं आणि सभासदांचं मोठ्या प्रमाणात नुकसान होईल. जर का खाजगीकरणाकडे ही बँक गेली तर अनेक ठेवीदार मला असेही भेटले का जर का तुम्ही खाजगीकरणात गेलेत तर आम्हाला या बँकेतून ठेवी काढाव्या लागतील, अशी परिस्थिती जन्माला येऊ शकते. तर त्या दृष्टिकोनातून आमच्या सर्व संचालकांना विनंती आहे का खाजगीकरणाचा अट्टहास सोडावा आणि या ठिकाणी शेड्यूल बँक जी आपली आहे त्या बँकेला अधिक प्रगतिशील कसं करता येईल याचा प्रयत्न करावा. आज जर का बघितलं खाजगीकरणामध्ये स्टॉप जाऊन बघा, आपल्या सहाशे कर्मचाऱ्यांमध्ये एकही कर्मचारी त्या पात्रतेचा दिसत नाही. त्या पात्रतेचे पहिले कर्मचारी वर्ग तयार करा, त्या तसं प्रशिक्षण द्या आणि ते प्रशिक्षण दिल्यानंतर मग तुम्हाला खाजगीच करायची असेल तर आम्ही शेअर घेतो, काय पन्नास शंभर एक कोटी दोन कोटी असे काय असेल तर असे ग्राहक म्हणजे असे शेअर्स होल्डर आम्ही आणून देतो. कारण तुमच्यापैकी दहा पण चार पाच जण घेतील तीन तीन चार चार दहा दहा कोटी रुपयाचे शेअर्स आणि ही बँक गिळून घेतील, असं काही त्यांच्याकडून होऊन देऊ नका अशी विनंती करतो. धन्यवाद. मी नामको बँकेच्या सर्व सभासदांना विनंती करीन की वीस तारखेला शनिवार शनिवारी अकरा वाजेला नामको बँकेच्या सर्व सभासदांची बैठक आहे, त्या बैठकीला आवर्जून या, कारण ही बँक गोरगरीब सर्वसामान्य सभासदांची आहे. या सभासदांनीच लहानची मोठी केलेली आहे, ती अजून जिवंत राहावा यासाठी तुम्हाला बँक आवाज देते, त्या हाकेला तुम्ही ओ देण्याचा प्रयत्न करा आणि त्या ठिकाणी बैठकीला या अशी विनंती करतो. धन्यवाद.
सर्वांना नमस्कार. मी ॲडव्होकेट श्रीधर व्यवहारे, सभासद, नामको बँक नाशिक. येत्या शनिवारी वीस तारखेला सकाळी अकरा वाजता वार्षिक सर्वसाधारण सभा संपन्न होत आहे. या सभेमध्ये एक महत्त्वाचा विषय, ठराव नंबर पंधरा, तो म्हणजे Privatisation of the Namco Bank, हा एक महत्त्वाचा विषय चर्चेला जाणार आहे. सहकारातून कमर्स कॉमर्स म्हणजे व्यापारीकरण, सहकार या क्षेत्रातून बाहेर पडून व्यवसाय करण्यासाठी आपली बँक जात आहे, हे कुठेतरी चुकीचं घडत आहे. आपल्या नाशिकमध्ये नव्हे तर संपूर्ण महाराष्ट्रात असं कधीच घडलं नाही की महाराष्ट्रातल्या बँकांनी प्रायव्हेटायझेशनला जायचा प्रयत्न केला. ज्या मोठ्या बँका आहेत त्या मोठ्या बँकांनी सुद्धा याला नकार दिलेला आहे. फक्त नामको नामको बँकच यामध्ये पुढाकार घेत असल्याचे दिसते. हे एकंदरीत चुकीचं घडत आहे असं आम्हाला दिसतंय. म्हणूनच आम्ही नामको बँक वाचवा, सहकार वाचवा अशी भूमिका घेतलेली आहे. आम्ही या बँकेचा प्रायव्हेटायझेशन होण्यासाठी आम्ही विरोध करत आहोत आणि याच्यासाठी जी पूर्वतयारी करणं बँकेकडनं अपेक्षित होतं तशी कोणतीही पूर्वतयारी बँकेने केलेली नाही. सर्वसामान्य सभासदांना कुठेही विश्वासात घेतलेले नाही. तसेच कॉन्स्टिट्यूशन म्हणजे बँकेची जी घटना आहे त्या घटनेमध्ये याबाबत कोणतीही तरतूद नाही. म्हणजे हे कार्य जे आहे घटना विघातक आहे, घटनेच्या विरोधात आहे, त्याकरता आमचा हा विरोध आहे. कारण ही जी बँक आहे ही सर्वसामान्य गोरगरीब शेतकऱ्यांसाठी, छोट्या मोठ्या व्यापाऱ्यांसाठी, ग्रामीण भागातील युवकांसाठी, छोटे मोठे व्यवसाय करण्यासाठी ही स्थापन झालेली साठ वर्षापूर्वीची बँक आहे. आणि त्याचा मूळ हेतूच जर इथून गायब होणार असेल तर ह्या व्यापारी करणाऱ्या बँकेचा उपयोग काय असा माझा प्रश्न आहे. तर याकरता आपल्या सर्वांना मी विनंती करतो की आपण त्या दिवशी जरूर इथे यावे आणि आपले विचार प्रकट करावे. सगळ्यात महत्वाची गोष्ट अशी आहे की सभासदत्व राहील का हा एक मोठा प्रश्न आहे. कारण प्रायव्हेटायझेशनमध्ये लिमिटेड लोकांना, ज्यांच्याकडे धनधान्य धन धनाढ्य लोक आहेत अशा लोकांकडे संचालक पद जाण्याची शक्यता आहे. तसेच रिझर्व्ह बँकेचा जो नियम तयार झालेला आहे किंवा सहकार खात्याचा जो नियम आहे त्या नियमाच्या बाहेर जाऊन हे कृती घडत असल्याचे दिसते. कारण सहकार खात्याने जो नवीन नियम काढला आहे की दहा वर्षापेक्षा जास्त संचालक पद राहू शकत नाही, त्याला एक पर्याय काढावा म्हणून हा एक पर्याय काढल्याचा दिसतो.
ग्रो आम्ही विकासाच्या अगेन्स्ट नक्कीच नाही. विकास हा झालाच पाहिजे, पण विकास फक्त प्रायव्हेटायझेशन ऑफ बँकने होत नाही. त्याकरता तुम्हाला इतर अनेक प्रयत्न करण्याची गरज आहे. म्हणजे थोडक्यात collaborations, expansion, expansion of banks, branches, त्याच्यानंतर डायव्हर्सिफिकेशन, कोलॅबोरेशन्स, या सगळ्या गोष्टीचा तुम्हाला विचार करावा लागेल. आणि त्या माध्यमातून सुद्धा आपल्या नामको बँकेच्या शाखा संपूर्ण महाराष्ट्रात नव्हे, भार संपूर्ण भारतामध्ये सुद्धा होऊ शकतात. आणि रिझर्व्ह बँकेने आणि सहकार खात्याने याच्या बाबतीत पॉझिटिव्ह भूमिका घेतलेली आहे की आपण किती प्रमाणामध्ये बँकेचे एक्सपान्शन करू शकतात. जर ते एक्सपान्शन करण्याची संधी जर असेल तर प्रायव्हेटायझेशनचा का, असा आमचा मूळचा प्रश्न आहे. याकरता मी सगळ्यांना एक विनंती करेल की कृपया आपण याचा बारकाईने विचार करावा. फक्त हे संचालक, हे अधिकारी माझ्या जवळचे आहेत म्हणून मी त्याला साथ दिली पाहिजे असे काही करू नका. भूमिका समजून घ्या, तुमचा हक्क समजून घ्या आणि त्याच्यानंतरच आपण निर्णय घ्यावा आणि ह्या गोष्टीला आपण पाठिंबा द्यावा अशी आम्ही तुम्हाला विनंती करतो.
नाशिक मर्चंट कोऑपरेटिव्ह बँकेच्या इतिहासात पहिल्यांदाच अशा प्रकारची जनरल बॉडी मीटिंग वीस तारखेला होत आहे की ज्यामध्ये सर्वसाधारण जो शेअर्स होल्डर आहे, रिक्षावाला आहे, भाजीवाला आहे आणि खालच्या वर्गाचा जो दरिद्र रेषेखाली आहे, त्यांना जे पाच हजार, दहा हजार, वीस हजार वेळेवरती आपल्या उपजीविकेसाठी कर्ज मिळत होतं, ते कर्ज काढण्यासाठी जी जवळची बँक होती त्या बँकेचं परिवर्तन कंपनी ॲक्टच्या अनुसार जे होत आहे खाजगीकरणामध्ये, त्यामुळे या गरीब लोकांवरती मोठी गदा येणार आहे. आणि याचा जो मूळ उद्देश होता या बँकेचा, ज्यांनी या बँकेची स्थापना केली, दादासाहेब पोतनीस असतील, औरंगाबाद औरंग औरंगाबादवाले असतील, अजून जे काही जुने लोक असतील, त्या जुन्या लोकांनी ज्या उद्देशाने बँक उभी केलेली आहे त्याचा मूळ उद्देश इथं या प्रपोजलमुळे संपुष्टात येत आहे. दुसरी गोष्ट अशी की हे करत असताना की बँकेच्या सर्व सदस्यांना विश्वासात घेणं गरजेचं होतं, ते घेतलं नाही. त्यामुळे आमची या विषयाच्या संदर्भात अशी मागणी आहे की यामध्ये मतदानाने ज्या प्रकारे संचालक संचालकांची निवड होते त्याप्रमाणे परत एकदा मतदानाने सर्व सदस्यांच्या मत मतदान आयोजन करावं आणि त्याच्यातून या विषयावरती निर्णय घेण्यात यावा अशी आमची या ठिकाणी मागणी आहे. या बँकेच्या खाजगीकरणामध्ये बाकी व्यक्तींनी या संदर्भात बरेच काही बाबी प्रकट केलेल्या आहेत, परंतु यामध्ये महत्त्वाची बाब अशी आहे की यामागचा हेतू काय असावा, तर हा या बँकेला वरच्या स्तरावर नेण्यासाठी नाही, तर कोणाची तरी खाजगीमध्ये गेल्यानंतर आपली पोटगी भरावी यासाठी या बँकेचं परिवर्तन होत आहे. कारण सध्या जे संचालक आहेत या संचालकामध्ये तीन चार संचालक सोडले तर बाकी सर्व संचालक पुढच्या निवडणुकीला डिस्क्वालिफाईड होणार आहेत आणि त्यांना पुनर्जीवित होण्यासाठी ही धडपड सध्या चालू आहे आणि त्यासाठी हा सदस्यांच्या शेअरचा, सदस्यांच्या हक्कांचा इथे जीव घेतला जात आहे असं मला या ठिकाणी वाटतं. आणि म्हणून आपण सर्वांनी वीस तारखेला या जनरल बॉडी मीटिंगला हजर राहावं, या विषयाला विरोध करावा आणि आपली बँक वाचवावी अशी माझी या ठिकाणी आपल्याला विनंती आहे.